shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण तुम्हाला एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण मोठ्या मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तीही मिळणार. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 5:30 ते 6:22 असणार आहे. या काळातच आपल्याला स्नान ही करायची आहे. या काळात केलेल्या स्नानामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या कोणत्याही पूजेने, सेवेने तसेच उपायांचा आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
कोणत्याही देवी देवतांची पूजा नारळाशिवाय अपूर्ण मानली जाते. नारळाला श्रीफळ असेही म्हटले जाते. असे मानले जाते की भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत तीन गोष्टी आणल्या होत्या: लक्ष्मी, नारळाचे झाड व कामधेनू. यामुळे नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष मानले जाते. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देवांचा वास असल्याचे मानले जाते. श्रीफळ महादेवांचे परमप्रिय फळ आहे. नारळावर दिसणारे तीन डोळे म्हणजे शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असे मानले जाते. या कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि पूजा विधीत त्याचा वापर हा केला जातो. प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात नारळाचा उपयोग हा केला जातो. नारळ सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि म्हणूनच अमावास्येच्या दिवशी जर आपण नारळ संबंधित काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला त्याचे शुभफळ हे प्राप्त होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मौनी अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही अगदी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या होत असतील किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, घरामध्ये आर्थिक अडचणी असतील ज्यामुळे कर्ज झालं असेल, तर लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून मौनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, म्हणून आपल्याला उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची, तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ जो आहे तो लागणार आहे. ह्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. तसेच हा नारळ जो आहे तो नवीनच असायला हवा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ तुम्हाला घेता येणार नाही. आता हा नारळ घेऊन आपल्याला देवघरासमोर उभं राहायचं आहे आणि हा नारळ आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचा आहे आणि त्या नारळावर आपल्याला जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या ठेवायच्या आहेत आणि हा कापूर जो आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला निरंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अर्थात काय, तर आपल्याला कर्पूर होम जो आहे तो करायचा आहे. अमावास्येच्या दिवशी कर्पूर होम करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. घरामध्ये कर्पूर होम केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा जी नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता कर्पूर होम करून झाल्यानंतर आपल्याला हा नारळ जो आहे तो संपूर्ण रात्रभर तिथेच देवघरामध्येच ठेवायचा आहे.
आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, हा नारळ जो आहे तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. तुमच्याकडे नदी असेल, समुद्र असेल तर त्यामध्ये नेऊन आपल्याला विसर्जित करायचा आहे. इथे तिथे टाकायचा नाही आहे. किंवा तुम्ही एखादा खड्डा खोदा आणि त्यामध्ये तुम्ही हा नारळ जो आहे तो पुरून टाकला तरीही चालणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हा एक प्रभावी उपाय जो आहे तो मौनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. तसेच अजून एक आपल्याला प्रभावी उपाय नारळापासूनच करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये कोणी वाईट नजर लावलेली असेल किंवा जादूटोणे करणी बाधा केलेली असेल किंवा घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल तर हा एक उपायसुद्धा आपल्याला आवर्जून मौनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. ह्या उपायाकरता सुद्धा आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. ह्या नारळामध्ये सुद्धा पाणी असणं गरजेचं आहे. आपल्याला काय करायचं, एक प्लेटमध्ये थोडंसं शेंदूर घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या नारळावर आपल्याला त्या शेंदुराने एक त्रिशूळ हे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हा नारळ जो आहे तो उतरवून टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा हा नारळ जो आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं आपल्याला 7 वेळा हा नारळ जो आहे तो उतरवून टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. तुमच्या इथे नदी असेल, समुद्र असेल तर त्यामध्ये प्रवाहित करा. आता नदी पण नाही, समुद्र पण नाही, मग काय करायचं, मग तुम्हाला एक खड्डा खोदायचा आणि त्यामध्ये तुम्हाला हा नारळ जो आहे तो पुरून टाकायचा, कारण हा एक प्रकारचा उतारा आहे. आता चुकून हा आपण फेकून दिला आणि कोणी खाल्ला कळत नकळत तर आपल्या घरातले जे दोष असतील ते त्यांना लागू शकतात आणि आपल्यामुळे कधीही कोणाला त्रास नाही झाला ह्या पाहिजे, ह्याची आवर्जून आपल्याला काळजीही घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला हे दोन नारळाचे प्रभावी उपाय जे ते आवर्जून मौनी अमावास्येच्या दिवशी करायचे. अतिशय प्रभावी असे हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष दूर होतात. आपल्याला सर्व कामामध्ये भरभरून यश हे प्राप्त होतं. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराटीसाठी हा अतिशय प्रभावी उपाय. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.